आज राहाता शहरामध्ये 14 चारीचा रस्ता चितळी रोडपासून ते एकनाथ मंगल कार्यालयापर्यंत आज या सत्यशोधक महास्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छ करण्यात आला. हे स्वच्छता अभियान राबवत असताना ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभाग दिला, स्वतः येऊन मदत केली, स्वतः काम करू लागले, त्या सर्वांचे धन्यवाद. या राहाता शहरामध्ये हा जो रस्ता आहे, जेव्हापासून डिवायडर टाकले, अंडरग्राऊंड झाला, हा एक ट्रॅकिंग करण्यासाठीचा रस्ता म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु ह्या रस्त्याच्या मधोमध जेव्हापासून डिवायडर झाले तेव्हापासून भयंकर मोठ्या प्रमाणात कचरा भरलेला आहे. हा कचरा, त्याला कचरा म्हणणं योग्य वाटत नाही, अगदी कचरा कुंडी झालेली आहे. राहाता शहरामध्ये जी स्वच्छता मोहीम राबवली जाते, जे स्वच्छता कर्मचारी काम करतात, त्या कर्मचाऱ्यांचा तसं बघितलं तर त्यांचा तितकासा दोष नाही. हे जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांना नागरिक बोलतात, त्यांना म्हणतात की तुम्ही शासकीय पगार घेतात, तुम्ही काय काम करता? पण समाजाला खरं चित्र माहीत नाही. ही लोकं कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतात, त्यांना 200, 250, 300 रुपये रोजाने काम करावं लागतं. ज्यांना हजारो रुपये पगार दिला जातो ती माणसं, ज्या व्यक्ती समाजसेवी राजकारणी म्हणून काम करतात, ती लोकं या गोष्टीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यांना फक्त सत्ता हवी आहे आणि राजकारण हवं आहे. परंतु या शहरामध्ये लोकांचं स्वास्थ्य त्यांना महत्त्वाचं नाही. ज्यावेळेस राजकीय वारं सुटतं, एखादा राजकीय कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला न बोलावतासुद्धा शेकडोच्या संख्येने लोक येतात, त्यांच्या बातम्या होतात, पेपरला नाव येतं. पेपरला नाव आल्यानंतर तो डामडोल सर्वांना पिटतात. या राहाता शहरात ठिकठिकाणी लोकांनी कचरा कचरा कुंडीत टाकावा यासाठी आजपर्यंत ठिकठिकाणी 35 बॅरल ठेवण्यात आलेले आहे. परंतु असं लक्षात येतं आहे की नागरिकांना हा कचरा कुठं टाकावा याचं भान राहिलेलं नाही. काही नागरिक हे बॅरल्स पाडून देतात, तर काही नागरिक त्या बॅरलच्या झाकणावरती कचरा ठेवतात. किती हे मोठं दुर्दैव राहाता शहराचं. राहाता शहरामध्ये प्रत्येकाला स्वच्छता, तोंडातून स्वच्छता आवडते. नगरपालिकेने, नगर परिषदेने कसं काम करावं या बाबतीत फार मोठमोठ्या गोष्टी करतात, परंतु स्वतःचा सहभाग नोंदवायला कोणी तयार नाही. चांगलं केलं तर दुसऱ्यानेच केलं पाहिजे हीच ती अपेक्षा आहे. हे असं किती दिवस चालणार? हे राहाता शहराचं दुर्भाग्य आहे.
राहता शहरामध्ये या 14 चारीला कालपासून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. हे आम्ही जे काम करतोय हे प्रतिकात्मक आहे. लोकांना याची जाणीव झाली पाहिजे. परिसरात जे लोक राहतात ते कचरा टाकतात. 100% मी त्यांना दोष देत नाही. त्याचं कारण असं, ज्यावेळी या नगरपालिकेने ह्या प्रशासनाने हे डिव्हायडर टाकण्याचं ठरवलं त्याचवेळी यामध्ये त्यांनी डिव्हायडर बांधून त्यामध्ये माती भरली असती, सुंदरशी झाडं लावली असती तर राहता शहरातला हा सर्वात सुंदर रस्ता म्हणून उदयास आला असता. परंतु राहता शहरातील नागरिकांचं दुर्दैव आहे. चांगल्या गोष्टीचीही कोणी चर्चा करत नाही आणि वाईट गोष्टीचीही कोणी चर्चा करत नाही. चांगल्या गोष्टीत कोणी सहभागी होत नाही आणि वाईट गोष्टीत मात्र सहभागी होतात. हे दुर्दैव आहे राहता शहराचं. अनेक दिवसापासून या नवनाथ मंदिरात जात असताना रस्त्याच्या दुतर्फा नव्हे तर रस्त्याच्या मधोमध असलेली घाण बघून मन विच्छिन्न होत होतं. असं वाटत होतं कधीतरी कुणीतरी हे काम करतील. त्यांनी ते ज्याचं काम आहे त्यांनी ते काम केलं तर ते काम करण्याचं भाग्य आम्हाला भेटलं नसतं. परंतु शेवटी आमच्याच्यानं राहवलं नाही. आमच्या या सत्यशोधक मित्रमंडळाने ठरवलं की राहता शहर आपल्याला स्वच्छ व सुंदर करायचं आहे. म्हणून आम्ही 8 जानेवारी ते 26 जानेवारी महास्वच्छता अभियान राहता शहरात राबवत आहोत. या अभियानामध्ये आम्ही सर्व सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ करणार आहोत. ज्या त्या परिसरातील नागरिकांना विनंती आहे, आपण हे सार्वजनिक स्वास्थ्य नीट करण्यासाठी आपण समोर आलं पाहिजे. हे आपण किती दिवस बघणार, किती दिवस दुसऱ्यांकडनं अपेक्षा करणार? प्रत्येक काम हे शासनाचं नसतं. जर शासनाचं असेल तर तुम्हाला मालक व्हावं लागेल, पण तुम्ही मालकासारखंही वागत नाही. तुम्ही जर मालकासारखे वागले नाही तर या देशातील शासकीय नोकर तुम्हाला तुमची जागा दाखवून देतात, हे तुम्हाला समजलं पाहिजे. यासाठी तुम्ही जागरूक होणं अतिशय गरजेचं आहे. आज हा कचरा नगरपालिकेचे कर्मचारी उचलून नेतील, परंतु यापुढे या परिसरात अथवा राहता शहरामध्ये मी सर्वांना आव्हान करतो, नम्रपणे आव्हान करतो की कचरा कुठेही टाकू नका. परिसरातील नागरिकांनी विचार केला पाहिजे. 4-2 कागद असतील, 4-2 कागदाचे पिशव्या असतील, ते जेव्हाचे तेव्हा एकतर तुमच्या दारावर ज्यावेळेस घंटागाडी येते त्या घंटागाडीत टाका. घंटागाडीत टाकता नाही आल्या तर त्याला पेटून द्या, त्यांनी एवढं मोठं प्रदूषण होणार नाही. परंतु सार्वजनिक आरोग्य, सर्वांचं आरोग्य धोक्यात येईल अशा प्रकारचं काम तर किमान करू नका. आज बघा हा किती मोठा कचरा आहे. आम्ही 100% स्वच्छता करू शकलो नाही, परंतु जितका होईल तितकं करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.
आज आम्ही हा कचरा रस्त्यावर टाकला, रस्त्याच्या कडेला टाकला, त्याचं दुःखही आम्हाला होतं आहे. हा कचरा वास्तविक आम्ही साफ केला तर तो योग्य ठिकाणी विल्हेवाट लावणं हे गरजेचं होतं, परंतु असं काम करायचं ठरलं तर आम्ही मर्यादित लोक किती काम करू शकतो? म्हणून हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे, सत्य शोधण्याचा प्रयत्न आहे, सत्य सर्वांच्या समोर आणून देण्याचा प्रयत्न आहे. या परिसरातील अथवा राहाता शहरातील मी नागरिकांना आज नम्रपणे एक विनंती करू इच्छितो की राहाता शहरामध्ये जर कोणी उघड्यावर कचरा टाकत असतील तर त्यांचे तुम्ही फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि ते तुम्ही जनतेच्या माहितीसाठी टाका. तुम्हाला मोबाईलचा कसा चांगला उपयोग करायचं हे तुम्हाला या निमित्ताने समजू शकेल. धन्यवाद.